वरणगावचे माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांचे मंत्री संजय सावकारे यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन. भुसावळ तालुक्यातील वरणगाव नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजपमध्ये नाराजीचं सूर उमटले आहे. भाजपचे माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांनी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असूनही पक्षाकडून डावलले जात असल्याचा आरोप केला आहे. याच निषेधार्थ त्यांनी आज भुसावळ येथील राज्यमंत्री संजय सावकारे यांच्या कार्यालयाच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. यावेळी सुनील काळे यांच्यासह शामराव धनगर आणि इतर कार्यकर्त्यांनीही या आंदोलनात सहभाग घेतला.
आज आपले मंत्री महोदय संजय सावकारे यांच्या ऑफिसवरती ठिय्या मांडून बसले. नेमकं काय मागणी आपली?
आम्ही आमची मागणी मला माहीत नाही. मी आताच मुंबईवरून चालतो आहे आणि सर्व कार्यकर्ते म्हणे भुसावळला माननीय मंत्री महोदय संजय सावकारे साहेबांच्या ऑफिसला इथे भेटायला गेले म्हणे. आणि मला तसं कळालं, मी तसंच वरणगाव गाडीतून उतरलो आणि त्यांच्या त्यांना मी सांगितलं होतं की आपण बोलू. सर्व कार्यकर्ते इथे आले. कार्यकर्त्यांची भावना आहे की बुवा जे पस्तीस वर्षापासनं जे कार्यकर्ते, आता मी स्वतः पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, मी काही कुठे गेला नाही, काही नाही. जे पक्षाचं भारतीय जनता पार्टीमध्येच माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली आणि माझी अशी इच्छा आहे की माझी अंतिम यात्रा, अंतिम देहाच्या वेळेससुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा आपल्या अंगावर असला पाहिजे. त्यासाठी जो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी उमेदवारी जी आहे ते वरणगाव शहरातली उमेदवारी पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांना नगराध्यक्षासहित नगरसेवकांची सुद्धा उमेदवारी मिळाली पाहिजे, अशा प्रकारची त्यांची मागणी त्यांनी मला इथे सांगितलं. मी माननीय माननीय मंत्री मोदयांचे स्वीय सहाय्यक प्रवीण जवरे साहेबांना इथे बोललो आणि त्यांची वेळ इथे घेतली. कार्यकर्ते इथे आले. आग्रहाची मागणी आहे, दुसरा असा आंदोलन वगैरे हा विषय नाही आहे, परंतु ही आग्रहाची मागणी आहे की बा आम्हाला न्याय त्या माध्यमातून मिळाला पाहिजे. या न्याय भूमिकेसाठी आम्ही सर्व कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते आहे, सर्व बोलायचं म्हटलं तर पुरं गाव येईल, पण आम्हाला पुरं गाव वगैरे विषय नाही आहे. तर बुवा आमची मागणी जी आहे ती माननीय मंत्री मोदयांनी, तालुक्याचे आमदार आहे, यांनी आमची मागणी इथे एकनिष्ठ आणि पक्षनिष्ठ कार्यकर्त्याला न्याय द्यावा हीच आमची मागणी त्या माध्यमातून आहे. आणि नगराध्यक्ष म्हणून मी मी जे स मागितलं आहे पक्षाला उमेदवारी, ती उमेदवारी त्या माध्यमातून द्यावी आणि न्याय त्या माध्यमातून द्यावा. माझ्यासोबत जे नगरसेवक जे आहे त्यांनी एकनिष्ठ कार्यकर्ते हो ते कुठे जाणार आहे असं आम्हाला कळलं की बुवा फार्म हाऊसून जर कधी उमेदवारी जर कधी जाहीर होत असल्या गावात तर ते योग्य गोष्ट नाही आहे. त्याकरता मला असं वाटते मी माननीय मंत्री महोदय साहेबांना विनंती करणार आहे की यामध्ये तुम्ही आम्हाला न्याय द्या. आताच आदरणीय प्रमोद भाऊ सावकारे हे आम्हाला इथे भेटले, आम्ही त्यांच्याशी चर्चा त्या माध्यमातून करू. आम्ही शांततेच्या मार्गानं आग्रहाची भूमिका जी आमची आहे ती माननीय आमदार साहेबांना, आमदार म्हणजे आमच्या तालुक्याचे आमदार आहे, महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आहे, आणि मला अशी अपेक्षा आहे की माननीय मंत्री महोदय आदरणीय संजय सावकारे साहेब हे आम्हाला नक्कीच पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना इथे न्याय देतील. त्या न्याय देण्याच्या भूमिकेतनं आम्ही इथे आलो आहे.
भाऊ, तुम्हाला जर न्याय नाही मिळाला तर तुमची भूमिका काय असेल तुमची?
काय भारत आपण काय भारतीय जनता पार्टी सोडून जाणारे कार्यकर्ते नाही आहे. ज्या पक्षामध्ये आम्ही जन्म, ज्या पक्षाची राजकीय जीवनाची सुरुवात झाली त्या राजकीय जीवनाची सुरुवात मी पहिलेच सांगितलं की माझ्या ज्यावेळेस अंतिम यात्रा निघेल, मी मरेल, त्यावेळेस माझ्या शरीरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा गेला पाहिजे, असे अनेक कार्यकर्ते आहे. आणि मग आता काय, आता छाती पाडून दाखवायचं, काय करायचं काय नाही, तर जर कधी असा एखादी परिवार जर कधी आमच्यावर जर कधी अन्याय करत असेल तर आम्ही न्याय फक्त आदरणीय सावकारे साहेबांना इथे मागायला आलो आहे. तो न्याय आम्हाला त्या माध्यमातून मिळाला पाहिजे आणि त्या माध्यमातून हा न्यायासाठी आम्ही इथे इथपर्यंत येऊन पोहोचले आहे. शेवटी रळावं कोणाकडे, जे पालक आहे त्यांच्याकडे रळावं लागणार आहे, दुसऱ्याकडे जे आसूच पुसणार नाही त्यांच्याकडे काय जाणार आहे. गावात अशी चर्चा आहे की जर फार्म हाऊसवरून जर कधी उमेदवार जर कधी जाहीर होत असतील, तिथून जर कधी ठरलं म्हणजे जे कार्यकर्ते आहे वर्षानुवर्ष कार्यकर्ते इथे काम करायचं, ज्यावेळेस विरोधी पक्षाच्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टी सोडली आणि तिकडे गेले त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की वरणगाव शहरात एक भारतीय जनता पार्टीचा झेंडा धरायला कार्यकर्ता ठेवणार नाही आणि त्यावेळेसुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टी टिकवली. तिथे आंदोलन प्रति आंदोलन झालं, त्या आंदोलनात माझ्यासह कार्यकर्त्यांना तिथे त्या विरोधकांनी मारलं, त्यांनी आंदोलन केले. ज्यांनी विकासाला विरोध केला अशाला जर कधी उमेदवारी जर कधी मिळत असेल तर ते भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैव त्या माध्यमातून आहे. या विषयाची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दखल घेतली पाहिजे, प्रदेशाध्यक्ष जे आहे ते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी दखल घेतली पाहिजे आणि आदरणीय गिरीश भाऊंनी दखल घेतली पाहिजे आणि आमचे पालक म्हणून आदरणीय सावकारे साहेबांच्या इथे कार्यालयामध्ये इथे आम्ही इथे आलो आहे आणि आदरणीय सावकारे साहेब आमच्या नक्कीच कार्याची द आमच्या मागणीची दखल घेतील आणि आम्हाला न्याय देतील ही त्या माध्यमातून साहेबांकडनं विनंती करतो. शेवटी न्याय जर नाही मिळाला तर न्याय जर हा जनतेच्या न्यायाला जा त्या माध्यमातून आम्ही मागणार आहोत, पण दुसऱ्या पक्षामध्ये जाणार नाही आहे. दुसऱ्या पक्षात काय हो, आता मी पाहतोय आला कोणी की टाकला पट्टा, आला कोणी की टाकला पट्टा आणि पक्षावाले म्हणजे हे इतर जे पाहतोय मी चित्र अत्यंत विदरक स्वरूपाचं चित्र आहे. याच्यामुळे संघटना टिकत नाही. संघटना ही वर्षानुवर्षे जे कार्यकर्ते आहे, अरे जात नसेल काही हरकत नाही आहे, कमी जातीचा असेल परंतु त्याचं कार्याचं मूल्यमापन त्या माध्यमातून झालं पाहिजे. अशा पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्याला न्याय त्या माध्यमातून मिळाला पाहिजे. ह्या मेसेज जो आहे तो अत्यंत उलटा त्या माध्यमातून जाऊ नये, त्याकरता आम्ही फक्त ही हक्काची मागणी आहे ती मागणीच इथे आम्ही मांडण्यासाठी माननीय आदरणीय आमचे आम तालुक्याचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय सावकारे साहेबांकडे इथे आले. सा साहेबांनी आमच्या मागणीची दखल घ्यावी, या पक्षनिष्ठ निष्ठ कार्यकर्त्यांना वारंवार सोडू नका एवढीच मी साहेबांनाही विनंती करतो. आणि आम्हाला आशा आहे आदरणीय समाजसेवक प्रमोद भाऊ सावकारे हे त्याच्या माध्यमातून आम्हाला न्याय त्या माध्यमातून देतील. शेवटी आम्ही लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका ज्या आहे त्या पक्षाच्या प्रामाणिकतेने त्या माध्यमातून काम केलं, घरोघरी गेले आम्ही प्रचार.
रामराव धनगर वरणगाव शहर इथे राहत असतो आणि भुसावळ तालुक्याचा तालुका उपाध्यक्ष म्हणून मी जबाबदारी माझ्याकडे पक्षाने दिलेली आहे. ऐंशीच्या दशकापासून आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम करत आलेलो आहे. जनसंघापासून तर एकोणनव्वदच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मला जबाबदारी देण्यात आली तेव्हापासून तर आज दोन हजार पंचवीसपर्यंत मी काम करून आहे. तसं या ठिकाणी अनेक कार्यकर्ते दश पस्तीस ते तीस चाळीस वर्षा वर्षापासून काम करत आहोत. आज वरणगाव शहराचे जर श वरणगाव शहराची जर बा विचार केल्याची गोष्ट अशी आहे की वरणगाव शहरामध्ये अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे जे काही चित्र आहे ते मला काही पक्षाच्या पदाधिकारी म्हणून बरोबर वाटत नाही, कारण सगळंच जो तो आपल्या आपल्या पद्धतीने निर्णय घेतो आहे. मी तालुका उपाध्यक्ष असला तरी मला एकही एका वर्षामध्ये एकही जबाबदारीनं कोणताही प्रश्न विचारला गेलेला नाही की वरणगावची स्थिती कशी आहे, का वरणगावमध्ये कसे कार्यकर्ते आहे आणि काय भारतीय जनता पार्टीची रूपरेखा आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये चांगले व्यक्ती काय काम करणारे आहे, जुने नवे, याच्यामध्ये एकही दिवशी विचारण्यात आलेलं नाही. तसंच मलासुद्धा ह्या ठिकाणी सांगावं असं वाटतं की गेल्या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी जो विकासाचा मागच्या वेळेस मागचे नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे यांनी जो विकास केला त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीचा मागच्या वेळेस जो आलेला घात आघात की लोक सोडून चालले गेले आम्हाला. आणि समोरचा एक व्यक्ती मंत्री, मी नाव घेऊन तरी सांगू शकतो, एक खडसे साहेब यांनी सुद्धा आम्हाला असं आव्हान केलं होतं की भारतीय जनता पार्टीच्या वरणगाव शहरामध्ये एकही कार्यकर्ता झेंडा धरायला ठेवणार नाही. त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीचे हे सर्व सगळे साक्षीदार आहे इथे आलेले कार्यकर्ते की आम्ही ना त्यावेळेस एक नव्हे तर पाच नव्हे तर दहा नव्हे असे शंभर कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचे खाली बसलेल्या कार्यकर्त्यांनी खांद्यावर झेंडा घेऊन भारतीय जनता पार्टी कशी वाचेल, भारतीय जनता पार्टीचा प्रसार कसा अजून वाढेल ते आम्ही ना ह्या वर्षात दहा दहा आठ ते दहा वर्षात काम केलं. आणि आज आम्हाला असं खंत वाटते की आम्हाला विचारणा देत नाही, आम्हाला तिकीट तिकीटसुद्धा देऊ शकत नाही. आणि आम्ही वाढवलेला पक्ष आणि आम्ही न बनवलेला हे सगळ्याला घडवलेला आणि आज बाहेरून आलेले आहेत केलेले जे लोक आम्हाला गाया देतात, शिव्या देतात. आम्ही अनेक वेळा आंदोलन केले त्या टायमाला ते विरोधी आम्हाला गाया देत होते, शिव्या देत होते. भारतीय जनता पार्टीवाले आतंकवादी आहे, भारतीय जनता पार्टीवाले आतंकवादी आहे, साले गायातून आज त्या माणसाला तिथं तिकीट देवाला द्या देत आहे. हे शोकांत आहे आम्हाला. माझ्याकडे क्लिप आहे, हे तुम्ही बघून घ्या.
उलट घ्या, उलटे उलट
हां, मागच्या वेळेस आम्ही आंदोलन केले, पाण्यासाठी आंदोलन केले.
ऐकू दे, ऐकू दे. दाखवा पुढे पुढे घ्या.
अशा वेळेस आम्हाला असं वाटते की की आम्ही राजकीय आत्म आत्महत्या करायची. आम्ही पक्ष वाढवला, आम्ही पक्षाला टिकवला, आम्ही पक्षाला या ठिकाणी सगळ्या जनतेत पसरवला आणि कामं केले, विकासाचे कामं केले. सुखात दुखात दवाखान्याच्या कामामध्ये मी सक्रिय आहे.
नेमका आज कशासाठी आपण इथे आले ठिय्या आंदोलन करत आहे?
आला आला हा आला आला हो.
हां,
आम्ही या ठिकाणी फक्त आमच्या ह्या कार्यकर्त्याला डावलू नका, विश्वासात घ्या आणि संगनमतानं विचार करून वरणगाव शहराची रूपरेखा आणि इलेक्शनाचे जे आता जे आले गहू होऊ घातलेले इलेक्शन आहे त्यासाठी सर्वांना विश्वासात घेऊन प्रत्येकाला न्याय द्या, एवढीच आमच्या आमदार साहेबांना विनंती आहे, मंत्री साहेबांना विनंती आहे, पक्षश्रेष्ठींना विनंती आहे.
तुमची मागणी काय? कोणतं तिकीट भेटावं, तर काय मागणी काय?
आम्हाला भारतीय जनता पार्टीचे हे सर्व कार्यकर्ते आहेत, ज्या ज्या ठिकाणी ते ते कार्यकर्ते ते काम करताय वार्ड वाईज आज शहरामध्ये, त्यांना विश्वासात घ्या, बोलवा, त्यांना सांगावा त्यांच्याकडं काय आहे, त्यांचे कसं त्यांचं कौतुक करा की त्यांनी इतके दिवस प-, पार्टी टिकवली म्हणून त्यांचा विचार करावा की यांना तिकीट द्यावा, त्यांना तिकीट द्यावा, असं आम्ही तिथं बसून निर्णय घेऊ.
नेमका
आम्हाला बोलवतच नाही कोणी, सांगतच नाही कोणी.
नेमका तुम्ही कोणती तिकीट मागणीसाठी इथे आलेले आहे?
आम्हाला वरणगाव शहराच्या नगराध्यक्षसहित ज्या लोकांनी काम केलं आहे त्या लोकांना सगळ्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सर्वांना सन्मानानं नगरसेवक पदाला त्यांनी न्याय द्यावा असं मला वाटतं.